नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर लगेच राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चार दहा दोन हजार चोवीसला एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. जाणून घ्या सविस्तर हा शासन निर्णय नेमका कशाविषयी आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून, समोरील बेल आयकनला क्लिक करून ही माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे बहात्तर व दोन हजार एकवीस लागू करण्याचा एक वेळ पर्याय देणे संदर्भात केंद्र शासनाच्या निवृत्ती वेतन त्याचबरोबर निवृत्ती वेतनधारकांच्या कल्याण विभागाच्या दिनांक तीन मार्च दोन हजार तेवीस रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार राज्य शासन सेवेतील जे अधिकारी कर्मचारी दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर राज्य शासन सेवेत नियुक्त करण्यात आलेले आहेत, तथापि त्यांची पदभरती जाहिरात तसेच अधिसूचना दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी निर्गमित झालेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना त्याचबरोबर भविष्य निर्वाह निधी नियम तसेच त्या अनुषंगिक बाबी लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून निर्गमित निर्णयानुसार सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत येणाऱ्या कार्यकारी अभियंता स्थापत्य संवर्गास सद्यस्थितीत कार्यरत असणाऱ्या सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांच्या शासनसेवेतील प्रथम नियुक्ती ही महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा दोन हजार चारनुसार म्हणजे दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अधिसूचना निर्गमित केल्यानुसार सदर अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना व त्या अनुषंगिक बाबी लागू करण्यात येत आहेत आणि त्याबाबतचा हा शासन निर्णय इथं आपण दाखवत आहोत. मित्रांनो, आज चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसला निघालेला. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.